आज आमच्या शेतात बेर चालू आहे, म्हणजे ज्या उखळलेल्या मळ्या होत्या तर त्याच्यामध्येच आज नांगरणी केली जाते आणि अर्णव आणि प्रिन्स पण आलेत.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अर्णवने शाळेत 10 दिवसांची सुट्टी काढला नाही.
इकडे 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 इकडे.
लावून सांगितलं आणि काय माहितीये गुरुजींना, लोकांच्या लावण्या लावायच्या आहेत, मला 10 दिवसांची सुट्टी द्याल काय? माझ्यावर भुंकताय की?
नाही.
त्याला नको, त्याला नको,
त्याला सकाळ नको लावू, लात मारलं ना.
राजूच्या हात लावलास तरी चालतोय.
तो पण लात मारेल.
आता कामात बिझी आहे
कंटाळली.
दोघं, म्हणून आता ना त्रास द्यायचा. सावकाशी.
बस.
तो किती वर्षांचा आहे मम्मी सोन्या?
आज वार कोण आहे?
सोन्या 8 वर्षांचा आहे, राजू 15 वर्षांचा आहे.
राजू मोठा.
हा.
आजा पण लागले.
हे बांधावर पडतील खाली.
अर्णव तू शाळा सोड, अरे घेतलंच कर. अरे दोन गाई घ्यायला सांग, दोन बैल घ्यायला सांग. हा काय
त्यानंतर मोठं झाल्यावर.
मोठा झाल्यावर मग तू दापोलीत जा. हा दापोलीत आहे ना, ह्यातलंच शिकवतात सगळं, शेतीचं शिकवतात सगळं, तिथे जा. हा काय
म्हणजे आश्रमशाळेत मी जाणार.
अरे गाई का गाई घ्यायच्या कशाला आश्रम?
आश्रमशाळेत टाकलं मला.
कोण आश्रम?
ते खालच्या मला इथं का? खालच्या नंतर
हे रोप आता आपलं चांगलं हातात येईल एवढं झालंय. तिथे कोण बसलंय? हा प्रिन्स. प्रिन्स हाय कुठं दिसतोयस काय तू? ऊन हाय कर, दिसतोय, हाय कर. आणि आता वर अर्णव वरती जो थाकवतोय ते बघूया. चल प्रिन्स.
अरे ए ते तोंडातलं आलंय. नुसतं घातल्यावर बैल वेगळे.
मास्क लावला नाही त्यांनी.
कपड्याला मार.
आपण कोरोना मधून लावायचो तो तसं त्यांनी लावला नाही.
कोरोना भरला त्यांना. मी बाई इथं बसलो.
तिकडे सावली ती, ये ये तिथे ये.
जा भाकरी खा दादा.
भाकरी आणते खाली.
प्रिन्स इथून उठ.
ये.
ये बाई ये.
मोठा आहे असा.
चल ये.
नाही आहे आता. तिकडे सावलीत उभं राह.
ये ये राजू,
चले
ये राजू, ये सावकाश ये ये. कुठून खाली उतरायचंय मम्मी?
ये.
कुठलं आहे तर उचल वाप तुझा.
थोडे.
सावकाश चल राजू.
वर ये रे.
पडाल.
आम्ही
हा प्रिन्स आणि हा अर्णव. जेव्हा जेव्हा आपल्या शेतात बैल धरतात तर तेव्हा तेव्हा हे दोघं येतात. आणि अर्णव तर शाळेतून 10 दिवसांची सुट्टी काढून आलाय गुरुजींना सांगून की मला सगळ्यांच्या लावण्या लावायला जायचंय. होय ना? मग दिलं नाही तुला सुट्टी?
नाही.
नाही दिलं नी? का का सुट्टी नाही दिलं नी?
सुट्टी खाल्लेली आहे अजून. हे मारू नकोस.
मग काय बोलायचं तुम्हाला? कशाला व्हिडिओ करायला सांगितलंय? ये बघू प्रिन्स, इथं काय बोलायचंय? अरे हे पडशील ना अर्णव, असं नाही करायचं.
अवड.
काय सांगतोय सांग. चॅनलला सबस्क्राईब करायला सांगतोयस ना?
दीदीला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा.
हां, आणि सांग आपला आजचा व्हिडिओ पण पहा. तुम्ही दोघं नांगरणार आहे ना?
हा.
सांग मग.
आणि आजचा आपला व्हिडिओ पहा, आम्ही नांगर पकडणार आहोत.
कारण
बसा इथं बस.
उडव माझ्या, उडव उडव माझ्या.
जागा थोडा.
ए असं नाही, हात झटकायचे नसतात.
आपली नको कुस्ती.
मांडी कशी झाली?
हा होती पुरी रानात असंच बसतात बाब्या.
चपलेवर पण बसतात प्रिन्स.
मी पण इथं बसणार.
तिथं कागदावर बस जा.
मंडळी, आपण कितीही मोठ्या अगदी 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये जाऊन कितीही महागातला पदार्थ ऑर्डर करून खाल्ला ना, तरी आपल्या शेताच्या बांधावर बसून भाजी भाकरी खाण्याची मजा आहे ती आणखी कुठेच नाही आहे.
10वीला नव्हते, 4थीला होते. अर्णव तुला
आणि आमच्या कोकणातल्या मुलांनी या शेतावरच्या बांधावरच्या न्याहारीचा, दुपारच्या जेवणाचा आनंद नक्कीच घेतला आहे.
कमी त्याला रसा असला तर दे अर्णवला.
हो ना? तुम्ही जर अशी बांधावर बसून न्याहारी केली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
राहू दे आधी, नंतर घेते. हा तुम्हाला हवंय का?
कशाला काय केले नाही तरी पण तर मला पण मारतो पण आईसोबत काय आले होते त्याला पण बसला. आमची पण बंद झालं की चला जायचं घरी.
तुमचं पोट भरलं ना प्रिन्स?
हे पडशी बांधावर.
पोट भरलंय ना?
एक एक भाकरी खाल्ला नाही.
इथे ठेवते वरती पाणी. इथे भांडी मोठे झाले. तर मला ना चोकड्या पाडतात, त्यांना वाटलं तिथंच फिरायला लागतं.
शाबास. हाकव हाकव. इकडे बघ. झाली खाऊन मग. चाललाय कुठे चाललेत? चाललेत कुठं? आ टाकी आला होताच बैल धरायला ना?
टाकी धुवायला. मी मोबाईल धरायलो.
तू कशाला आलेला ना बैल धरायला?
नंतर टाकी धुवायला
मग काय करता आता?
टाकी धुवायला
केस कापले
आता.
काय करू नागऱ्याला? अरे इंगली विंगली असेल चावल त्यांना.
पकडायची कशी? किरवी आहे. चामटाय तो.
अरे चामटा किरवी नाही.
चामटाय तो पावसाला लागला ना.
चामटा आहे.
आता
तो वरचा घे ना खाली.
पकडा.
ह्या का तिथं वर
मुन्ना,
मोठे गेला खाली. काय
रुद्र
कुठं आहे?
बारका घ्यायचा भाऊ ना मुलगा.
आमचं भांड फुटलंय.
हा माझं भांड फुटलंय.
अजून एक आहे हा.
बघा दाढी आले. पाण्याचा ढिगारा.
आणि ही सगळी माकडं बघतायत.
पकडत होते तिथे पाठीमागे. इकडला तिकडला आधी काढलेला होता, नारळ पडत होता, जात होतो तिथे.